ठिकठिकाणी पडलेले मृतदेह, रडणाऱ्या ओरडणाऱ्या मदत मागणाऱ्या महिला, कालपासून ही दृश्य सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. हे सगळे व्हिडिओज बघून काळजाचा थरकाप उडतोय. बैसरन खोऱ्यात ठिकठिकाणी मृतदेह पडल्याचंही या व्हिडिओंमध्ये दिसून येत आहे. पण त्यातलं एक दृश्य काळीज हेलावणार आहे. एक नवविवाहित महिला आपल्या पतीच्या मृतदेहाच्या शेजारी हतबल होऊन बसली आहे. पतीच्या जाण्यानं ती किती उद्ध्वस्त झाली आहे हेच तिच्या भावशून्य फोटोमधून दिसून येत आहे. आता या नवविवाहित दाम्पत्याबद्दल माहिती समोर आली आहे. ज्यांचा संसार उद्ध्वस्त झाला ते हे नवविवाहित जोडपं म्हणजे नेव्ही ऑफिसर Vinay Narwal आणि त्यांची पत्नी हिमांशी. लग्नानंतर फक्त 8च दिवसात हिमांशीनं आपला पती गमावला. त्यामुळं तिच्याबद्दल प्रचंड सहानुभूती पाहायला मिळते. पण या दोघांच्या काश्मीरला येण्यामागचंही एक कारण समोर आलंय. लग्नानंतर हनीमूनसाठी काश्मीरला यायचा या जोडप्याचा कोणताही प्लॅन नव्हता. पण एका गोष्टीमुळं त्यांना काश्मीरला यावं लागलं आणि सगळं होत्याचं नव्हतं झालं. दहशतवादी हल्ल्यात लेफ्टनंट विनय नरवाल आणि हिमांशीसोबत नक्की काय घडलं, या नवदाम्पत्याची नक्की स्टोरी काय आणि त्यांना हनीमूनसाठी काश्मीरला काय यावं लागलं त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. विनय नरवाल हे मूळचे हरियाणातील कर्नालच्या भुसली गावात राहणारे, पण त्यांचं कुटुंब गेल्या 15 वर्षांपासून हरियाणाच्या सेक्टर 7मध्ये राहत आहे. त्यांच्या परिवारात वडील राजेश नरवाल हे पानिपतच्या कस्टम डिपार्टमेंटमध्ये अधीक्षक पदावर काम करतात. आजोबा हवासिंग हरियाणा पोलीस सेवेतून 2004ला निवृत्त झाले. त्यांची आई आशादेवी, आजी बिरुदेवी आणि लहान बहीण सृष्टी असं 6 जणांचं त्यांचं कुटुंब. विनय शाळेत असल्यापासूनच अभ्यासात हुशार होता. कर्नालमधल्या संत कबीर शाळेतून त्याचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर त्यानं दिल्लीतून बीटेक केलं. पण विनयला देशाची सेवा करायची होती. त्याच्या आई आणि वडिलांच्या कुटुंबियांनी देशसेवा केली होती. विनयचे आजोबा हवासिंग हरियाणा पोलिसांमध्ये रुजू व्हायच्या अगोदर BSFमध्ये नोकरीला होते. घरातच देशसेवेचा वारसा असल्यामुळं विनयनं शाळेत असतानाच CDSची तयारी सुरू केली होती. पण CDSची परीक्षा क्लिअर करण्यात विनयला अपयश आलं. पण हार न मानता त्यानं SSBची तयारी सुरू केली आणि 3 वर्षांपूर्वी त्याचं नेव्हीमध्ये सिलेक्शन झालं. शाळेत असल्यापासून बघितलेलं विनयचं देशसेवेचं स्वप्न अखेर पूर्ण झालं होतं. नरवाल कुटुंबियांनाही याचा खूप आनंद झाला आणि आपल्या मुलालाही देशसेवेचं वेड आहे हे बघून त्यांना त्याचा खूप अभिमानही वाटला. विनयचं नेव्हीचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्याचं पोस्टिंग केरळच्या कोचीमध्ये झालं. विनय नरवाल करिअरमध्ये सेटल झाला होता. त्यामुळंच विनयच्या लग्नासाठी त्याच्या घरच्यांनी तयारी सुरू केली. काही महिन्यांपूर्वीच गुरगावच्या हिमांशीचं विनयला स्थळ आलं. हिमांशी सध्या PhD करते. त्यासोबतच ती मुलांसाठी ऑनलाईन शिकवणी वर्गही घेत होती.
हिमांशीचे वडील गुरगावमध्ये एक्साईज आणि टॅक्सेशन ऑफिसर म्हणजेच ETO पदावर कार्यरत आहेत. विनय आणि हिमांशीचं लग्न ठरलं आणि 16 एप्रिल 2025ला त्यांच्या लग्नाची तारीख निश्चित झाली. विनय लग्नाच्या तयारीसाठी सुट्टी घेऊन 28 मार्चला घरी आला. विनय आणि हिमांशी यांची 4 एप्रिलला एंगेजमेंट झाली. विनय आणि हिमांशी यांनी लग्नाची प्रत्येक गोष्ट व्यवस्थित प्लॅन केली होती. मसुरीला डेस्टिनेशन वेडिंग करायचं ठरलं होतं. त्यानुसार त्यांचं लग्नही झालं. 16 एप्रिलला मसुरीमध्ये कुटुंबीय आणि जवळच्या लोकांमध्ये ग्रँड डेस्टिनेशन वेडिंग पार पडलं. मग मित्र आणि नातेवाईकांसाठी 19 एप्रिलला कर्नालमध्ये मोठं रिसेप्शनही झालं. लग्नानंतर हनीमूनसाठी या दोघांनीही युरोप टूरवर जायचं प्लॅनिंग केलं होतं. या दोघांचंही युरोपला जायचं स्वप्न होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. हनीमूनला जाण्यासाठी विनय आणि हिमांशीनं युरोपच्या व्हिसासाठी अप्लायसुद्धा केला होता, पण त्यांना व्हिसा मिळण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आणि त्यांना युरोपला जायचा प्लॅन कॅन्सल करावा लागला. पण ह्याच गोष्टीमुळं पुढं मोठा अनर्थ घडला. युरोपचा व्हिसा मिळाला नाही म्हणून या जोडप्यानं हनीमूनसाठी जम्मू काश्मीरला जायचं ठरवलं. हनीमूनला जायच्या आधी दोघे जण 20 एप्रिलला गुरगावला हिमांशीच्या आईवडिलांना भेटायला गेले. मग विमानानं दोघंही जम्मू काश्मीरला पोहोचले. 21 एप्रिलला दोघं जम्मू काश्मीरमधल्या एका हॉटेलात उतरले. दुसऱ्या दिवशी 22 तारखेला दोघंही पहलगामला पोहोचले. मिनी स्वित्झर्लंड अशी ओळख असलेल्या बैसरन व्हॅलीला त्यांनी जायचं ठरवलं. त्यानुसार त्यांनी सकाळचा वेळ या व्हॅलीत छान एन्जॉय केला. त्यानंतर तिथं असलेल्या एका रिसॉर्टवर जाऊन त्यांनी जेवण केलं. मग दुपारी दोघे जण बैसरन व्हॅलीमधल्या स्पॉटला गेले. उंच पर्वत, चिनारच्या झाडांनी हा प्रदेश वेढलेला आहे आणि मध्येच मोठी कुरण आहे. या सगळ्या निसर्गरम्य परिसरात विनय आणि हिमांशी यांनी फोटो सेशन केलं. त्यानंतर त्यांना भेळपुरी खायची इच्छा झाली, तेव्हा व्हॅलीत असलेल्या दुकानात जाऊन ते भेळपुरी खात होते. त्याचवेळी अचानक त्यांना गोळीबाराचा आवाज ऐकू आला. तिथं असलेल्या पर्यटकांमध्ये एकच गोंधळ उडाला. सगळेजण आरडाओरडा करत सैरावैरा पळत सुटले. कोणाला काही कळायच्या आतच मिलिटरी वेशात आलेल्या 4 ते 5 दहशतवाद्यांनी गोळ्या झाडायला सुरुवात केली. काही क्षणातच मिलिटरीच्या पोशाखातले हे दहशतवादी विनय आणि हिमांशी जवळ आले. त्यांनी विनयला त्याचं नाव विचारलं, तेव्हा हे दहशतवादी असल्याचं विनयच्या लक्षात आलं. तेव्हा विनय त्यांच्याशी बोलायला गेला. दहशतवाद्यांनी विनयचं ओळखपत्र मागितलं, त्याचा धर्म काय आहे हे विचारलं. विनयचं नाव आणि धर्म कळताच दहशतवाद्यांनी विनयच्या छातीवर, मानेवर आणि डोक्यात गोळ्या झाडल्या. या हल्ल्यानंतर विनय जागीच कोसळला. आपल्या डोळ्यांसमोर आपल्या पतीला गोळ्या घातल्याचं पाहून हिमांशी घाबरली. काय करावं तिला काहीच कळत नव्हतं. आपल्यासोबत काय झालं हे तिनं तिथं व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीलाही सांगितलं. ती भेदरलेल्या अवस्थेत जीवाच्या आकांतानं ओरडत होती. लोकांची मदत मागण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या आजूबाजूला सगळीकडं हीच परिस्थिती होती. तिच्यासारखेच इतर लोकही आपल्या लोकांना वाचवण्यासाठी धडपडत होते. जमिनीवर निपचित पडलेल्या विनयला पाहून सुरुवातीला हिमांशीनं टाहो फोडला, पण त्यानंतर तिला या गोष्टीचा मोठा धक्का बसला. काही वेळानं मदतीसाठी लोक घटनास्थळी पोहोचले तेव्हा हिमांशी विनयच्या मृतदेहाशेजारी खिन्न अवस्थेत बसल्याचं त्यांना दिसलं. तिची अवस्था बघून तिथं असलेले लोकही हबकले. तिच्याशी काय बोलावं, तिला काय समजवावं हेच त्यांना कळत नव्हतं. लग्नाच्या फक्त 8 दिवसांनी लेफ्टनंट विनय यांचा दहशतवाद्यांनी जीव घेतला. या घटनेनं कर्नालवरही शोककळा पसरली आहे. विनय आणि हिमांशी यांच्या घरचे काही जण जम्मू काश्मीरला रवाना झाले. लेफ्टनंट विनयचे आजोबा माध्यमांशी बोलताना म्हणाले, मी मधुमेहाचा रुग्ण आहे. जम्मू काश्मीरला जात असताना विनय आणि हिमांशी मला म्हणाले, आजोबा जास्त गोड पदार्थ खाऊ नका, असं त्यांनी मला बजावलं होतं. विनयला माझी खूप काळजी होती, पण आता तोच आमच्यात राहिला नाही. आम्हाला बाकी काही नको, फक्त आमच्या मुलाला न्याय द्या. आमचं कुटुंब सुरुवातीपासूनच सैन्याशी जोडलेलं आहे. माझे काकाही सैन्यात होते, माझा भाऊसुद्धा सैन्यात होता आणि त्यानंही ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला होता. माझा पुतण्या सैन्यात आहे. मी स्वतः आधी BSFमध्ये होतो. तिथून निवृत्त झाल्यानंतर मी हरियाणा पोलिसात भरती झालो आणि आता मी पोलिसातूनही निवृत्त झालोय. त्यामुळं आमचं कुटुंब देशसेवेत आहे. काहीही करून माझ्या नातवाला न्याय द्या, अशी विनयच्या आजोबांनी मागणी केली आहे. विनयचा 1 मेला 27वा वाढदिवस होता. हनीमूनवरून परतल्यानंतर विनयच्या वाढदिवसानिमित्त एक मोठी पार्टी आयोजित करण्याचं त्याच्या कुटुंबियांनी ठरवलं होतं. त्याआधीच विनयचा दुर्दैवी मृत्यू झाला. आता कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात लेफ्टनंट विनय आणि हिमांशी यांचा संसार 8 दिवसांतच उद्ध्वस्त झाला. जर हनीमूनसाठी युरोपचा व्हिसा मिळाला असता तर कदाचित हे घडलं नसतं, असं आता बोललं जात आहे. दरम्यान बुधवारी लेफ्टनंट Vinay Narwal यांचा मृतदेह दिल्ली विमानतळावर आणण्यात आला. तेव्हाही हिमांशीची अवस्था पाहवत नव्हती. त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे, त्यांनी आमची मान अभिमानानं उंचावली आहे, असं हिमांशी विनयच्या मृतदेहाला बिलगून म्हणत होती. डबडबलेल्या डोळ्यांनी तिनं लेफ्टनंट विनय यांना सलाम केला आणि आपल्या नवऱ्याला अखेरचा निरोप दिला.